shirdi व कोपरगाव परिसरात चेन स्नॅचिंग करणारे सराईत आरोपी 10 लाख रुपये किमतीचे 100 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांसह अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. चेन्नईमधील सौकारपेठ तिरुपती स्ट्रीट येथील रहिवासी गीता नटराजन आणि त्यांचे पती हे दोघे साईबाबा समाधी दर्शनाकरिता पिंपळवाडी रोडने पायी जात असताना समोरून अनोळखी दोन इसम मोटरसायकलवर येऊन मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या इसमाने गीता नटराजन यांच्या गळ्यातील 9 लाख रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन आणि 20 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीनं चोरून घेऊन गेल्याबाबत गीता नटराजन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून shirdi पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदार यांचं पथक नेमत जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपींकडे तपास करत गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकाला रवाना केलं होतं. पथक shirdi, राहता आणि लोणी परिसरात झालेल्या चेन स्नॅचिंग घटना ठिकाणी भेट देत घटना ठिकाणचे आणि आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज संकलित करत त्याद्वारे आरोपींची ओळख पटवत गुन्ह्याचा तपास करत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा योगेश पाटेकर याने त्याच्या साथीदारासह केलाय. तो त्याच्या साथीदारासह चोरी केलेल्या सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता अशोकनगर फाटा श्रीरामपूर येथे विना क्रमांकाच्या काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकलवर येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ अशोकनगर फाट्याजवळील रेल्वेच्या पुलाजवळ दोन मोटरसायकलजवळ जाऊन थांबले असता तिथे तीन पुरुष आणि एक महिला संशयितरित्या उभे दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी त्यांची नावं योगेश पाटेकर, राहुल अमराव, योगेश नागरे, पद्मा पिंपळे अशी नावं सांगितली. तर त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे तुटलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम आढळून आल्याने ते दागिने आणि रोख रकमेबाबत विचारणा केली असता संशयितांनी काही दिवसांपूर्वी पिंपळवाडी रोड shirdi तालुका राहता आणि हॉटेल शीतल समोर येवला रोड तालुका कोपरगाव येथील महिलांच्या गळ्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने असून ते विक्रीसाठी आलो असल्याचे सांगितलं. तर या चारही आरोपींच्या ताब्यातून 3,50,000 रुपये किमतीचे 50 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन, 3,50,000 रुपये किमतीचे 50 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, 75,000 रुपये रोख, तसेच 1,25,000 रुपये किमतीची यमहा FZX motorcycle, 1 lakh रुपये किमतीची विनानंबर होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी आरोपींना shirdi पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून shirdi पोलीस पुढील तपास करतायत.
ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी shirdi विभाग शिरीष वमने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.